પ્લેનની સવારી देखनी चाहिए.
ahmedabadमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाल्यानंतर काही वेळातच या अपघाताचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यामध्ये विमान नागरी वस्तीच्या अगदी जवळून गेल्याचं आणि काही वेळातच कोसळल्याचं स्पष्ट दिसत होतं. व्हिडीओ रेकॉर्ड करणाऱ्यानं विमान अपघाताची वेळ इतकी अचूक कशी काय साधली याबाबत सोशल मीडियावर अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. आता सदर व्हिडीओ रेकॉर्ड करणाराच समोर आला असून त्याने याबद्दलची माहिती दिली आहे. याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. विमानाचा व्हिडीओ रेकॉर्ड करणाऱ्या युवकाचं नाव आर्यन असून तो नुकताच गावावरून आपल्या नातेवाईकांच्या घरी आला होता. आर्यन हा मूळचा अहमदाबादमधील रहिवासी नाही. आर्यननं सहजपणे रेकॉर्ड केलेल्या या व्हिडिओमुळे एअर इंडियाच्या भीषण अपघाताचं हे दृश्य संपूर्ण जगासमोर आलं. त्यानंतर विमानतळावरील एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील ही दृश्य समोर आलं होतं. मात्र आर्यनच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेला हा व्हिडिओ अगदी जवळून काढल्याचं दिसत होतं. आर्यननं ए एन I या वृत्तसंस्थेशी संवाद साधताना म्हटलं, केवळ उत्सुकतेपोटी आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड केला. विमान जवळून जात असल्याचा व्हिडिओ आपल्याला गावातील मित्रांना दाखवायचा होता, त्यामुळे आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड केल्याचं त्याने म्हटलंय.
અસારી અરવિંદ કુમાર મગનભાઈ.
आप यहाँ पर कब आए थे और किस लिए आए थे और आपने क्या देखा?
હું યહાં હું યહાં બારહ જૂન કો આયા થા અને મને વિમાન જોયું પાસથી, તો મને એવું લાગ્યું કે આ પાસથી જાય છે તો વીડિયો ઉતારું, તો મારે દોસ્તને બતાવી એટલા માટે મેં વીડિયો ઉતાર્યો. તો વિમાન જતું હતું તો એરપોર્ટ એરપોર્ટ છે તો એરપોર્ટ પર ઉતરે છે એમ એવું લાગ્યું હતું મને. હવે નીચે ઉતર્યું તો આગ નીકળી તો ગમ પડ્યું, આમ બ્લાસ્ટ થઈ ગઈ છે.
फिर आपने फिर देखने के बाद आपने क्या किया? किसी को बताया, फ़ोन किया या डर गए?
ડર ગયા થા મેં તો और મારી બેનને બતાવ્યું હતું.
तो आपने पापा को फ़ोन किया, बताया चीज़ें ऐसा हुआ है?
हाँ, बताया था.
आर्यनच्या बहिणीनेही माध्यमांना माहिती देताना सांगितलं की आर्यन उत्सुकतेपोटी व्हिडिओ काढत होता. मात्र जसा विमानाचा स्फोट झाला तेव्हा त्यानं व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद केलं. स्फोट झाल्यामुळे तो खूप घाबरला. तसंच आर्यनने सांगितलं की विमान आकाशात उडताना पाहून त्याला कुतूहल वाटत होतं. मीही एक दिवस विमानात बसेल अशी स्वप्न तो पाहत होता. मात्र जेव्हा विमानाचा स्फोट होताना त्याने पाहिलं तेव्हापासून तो विमानात कधीही बसणार नाही असं म्हणाला.
दरम्यान याबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पोलिसांनी आर्यनला प्राथमिक चौकशीसाठी शनिवारी बोलावलं होतं. बारा जूनला अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडिया विमानाच्या भीषण अपघातात दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. हा अपघात नेमका कसा झाला याबद्दलचा तपास सध्या सुरू आहे. त्यावरून अनेक तर्कवितर्क काढले जात आहेत. त्यामुळे याबद्दलच्या सविस्तर अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी loksattaच्या youtube चॅनेलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत रहा loksatta live.